हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला काही आगळं वेगळं सांगणार आहे किंवा बोलणार आहे. आज कुठलंही colleaction नाही, आज सुंदर आणि छान अशा थोड्याशा तुमच्याशी मनमोकळ्या गप्पा. तर आजचा विषय आपला, खरंच मराठी माणूस बिझनेस करू शकत नाही का? का आणि करत असेल तर त्याला कुठल्या अडचणी येतात आणि त्या कुठल्या अडचणीवर त्याने कशाप्रकारे मात करून सामोरे जायला पाहिजे, असे एक ना अनेक प्रश्नाची उत्तरे मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले. मी साडी सेलिंगचं चॅनल का ओपन केलं डायरेक्टली? मी तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा कुठलंही काही माहिती न देता डायरेक्ट साडी सेलिंगचंच चॅनल मी तुमच्याबरोबर कसं काय शेअर केलं हे देखील मी आज सांगणार आहे. तर बऱ्याचशा गृहिणी घरी बसून आपले यूट्यूब चालू करत आहेत. कोणाचा बिझनेस आहे, कोणाचा काय आहे. तर खरं सांगायचं झालं तर मराठी माणसाला बिझनेस करताना भरपूर अशा अडचणी येतात. एक तर पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस मराठी माणूस बिझनेस करतो त्यावेळेस त्याला कमी लेखलं जातं. प्रत्येक मराठी माणसामध्ये कमी लेखलं जातं. मग त्या ठिकाणी रिलेटिव्ह असू द्या, नातेवाईक असू द्या किंवा आसपासचे शेजारी सुद्धा असू द्या, कारण ते म्हणतात काय ह्याला काय महत्त्व आहे, अशा प्रकारे आपल्याला टोकलं जातं किंवा टोकन केलं जातं. परंतु ह्याचंच उदाहरण जर आपण घेतलं तर तुम्ही सांगा, आपले मारवाडी बंधू असतील किंवा जे मारवाडी लोक असतील त्यांच्याकडं जर आपण एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी गेलो तर ते त्यांच्याकडं जर अवेलेबल नसेल तर ते सांगतात की सर थोडंसं पुढे जावा किंवा मॅडम थोडंसं पुढच्या साईडला जावा, त्या ठिकाणी माझं भावाचं दुकान आहे. बघा, म्हणजे जरी नसलं तरी देखील ते सांगतात. विचारलं तर हो म्हणते, ते आमचेच पाहुणे आहेत किंवा हो तो माझाच भाऊ आहे, असं ते जरी ओळख असली नसली तरी सांगतात हो तो माझीच ओळखीनं. आपण त्या ठिकाणी गेलो तर लगेच सांगतात की नाही नाही ते आमचेच आहे. मग असं मराठी समाजामध्ये का नाही? आता देखील बरेच जण व्हिडिओ पाहतात परंतु त्याला लाईक करत नाहीत, कमेंट करत नाहीत किंवा colleaction कसं वाटतं ते देखील सांगत नाहीत. तर असं करू नका मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला खरंच colleaction आवडत असेल तर कमेंट करा. त्यासाठीच आपण आपल्या चॅनलवर सुंदर आणि छान अशी उखाणा स्पर्धा ठेवलेली आहे. जे मी काल तुम्हाला व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो म्हणजे सेल रेटमध्ये साडी. त्या सेल रेट साडीमधला तुम्हाला आपल्या कलेक्शनवरती एक छान असा उखाणा घ्यायचा आहे. ज्या उखाण्याला छान आणि सुंदर असं जास्तीत जास्त लाईक येतील त्यांना आपण गिफ्ट देणार आहोत. बऱ्याच जणांनी व्हिडिओ बघितला परंतु कमेंट फक्त एका ताईंनीच केलेली आहे. अंजली सावंत असं त्या ताईंचं नाव आहे. त्यांनी सुंदर अशी आपल्या कलेक्शनवरती कमेंट केलेली आहे. तर अशा बऱ्याच ताई आहेत ज्या व्हिडिओ पाहतात परंतु कमेंट करत नाहीत. तर ताईंनो असं करू नका, सुंदर सुंदर कमेंट करा, जेणेकरून तुमच्यामुळं एक गृहिणी पुढे जाईल, जेणेकरून तुमच्यामुळं एक बिझनेस वुमन बाहेर पडेल. त्यासाठी नक्कीच तुम्ही सपोर्ट करणं गरजेचं आहे. कारण आज आपण छोट्या छोट्या ग्रामीण भागातून, छोट्या छोट्या खेडेगावातून पुढे येण्यासाठी धडपडतोय, प्रयत्न करतोय. त्यासाठी नक्कीच सगळ्यांची साथ हे आपल्याला आवश्यक असते. आणि विशेष म्हणजे मराठी माणूस बिझनेस करत असताना त्याला जी भेटत नाही तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे साथ भेटत नाही आणि सपोर्ट भेटत नाही. जर त्या माणसाला साथ आणि सपोर्ट असेल तर माणूस नक्कीच पुढे जातो, परंतु जर साथ आणि सपोर्ट नसेल तर तो माणूस पुढे जात नाही. विशेष म्हणजे ज्यावेळेस एखादा माणूस बिझनेस करतो, तो जर बिझनेस त्याचा चांगल्या प्रकारे चालत असेल तर शेजारचा देखील तोच बिझनेस करतो. परंतु बाकीच्या व्यवसायामध्ये बघा, जे आपले मुसलमान बंधू भगिनी असतील किंवा जे आपले म्हणजे मारवाडी बंधू भगिनी असतील त्यांच्यात तसं नसतं. आज त्याचा वेगळा बिझनेस असेल तर आज आपण वेगळा टाकूया, आज त्याच्याकडे ते आहे तर आज आपण त्याच्याकडे ते टाकूया, असं आहे. परंतु आपल्या मराठा समाजामध्ये कुठंतरी ही वृत्ती आणि त्याचबरोबर फक्त आणि फक्त नोकरीच करणं हा दृष्टिकोन कुठंतरी बदलून जे बिझनेसमध्ये येतात त्यांना सपोर्ट करून पुढे जाण्यासाठी एकमेकांना मदत करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही देखील जर व्हिडिओ पाहत असतील तर नक्कीच एक लाईक करत जावा, कमेंट करत जावा, तुम्हाला colleaction कसं वाटतं ते देखील सांगत जावा. माझ्या म्हणून माझंच नाही, कोणीही आपल्या मराठीत बिझनेस करत असतील तर त्यांना सगळ्यांना सपोर्ट करत जावा. सगळेजण आपण एकमेकाला जर आपण सपोर्ट केला तर नक्कीच एक दिवस पुढे जाऊ आणि भरपूर अशा गृहिणी देखील असतील त्या बिझनेस वुमन नक्कीच घडून येतील. कारण आज या क्षेत्रामध्ये बघितलं तर फक्त मराठी माणसांना नोकरी करणं एवढंच बाकी राहिलेलं आहे. कारण बिझनेस करताना मराठी माणसांना खूप त्रास येत आहे, तो मी 8 वर्ष अनुभवलेला आहे, जास्तीत जास्त त्रास अनुभवलेला आहे. म्हणूनच मी आज तुमच्याशी ही गोष्ट शेअर करत आहे. कारण बिझनेस सेटेबल होणं एवढं सोपी गोष्ट नाही आणि तो टिकवून ठेवणं त्यापेक्षा चालू करणं खूप सोपं आहे, परंतु टिकवणं खूप कठीण आहे हे मी सांगू शकते. टिकवून पुढे नेणं ते देखील खूप कठीण आहे. बऱ्याचशा गोष्टींना सामोरं जाऊन कधी तुमची फसवणूक होते, कधी तुम्हाला जर एखादी गोष्ट माहिती पाहिजे असेल तर डिटेल्समध्ये कोणी जात नाही. एखाद्या मार्केटपर्यंत तुम्हाला स्वतःला जाणं, पोहोचणं हे तितकंच गरजेचं आणि महत्त्वाचं असतं. नंतरच आपण त्याच्यावर बिझनेस करू शकतो. ती गोष्टीचा आपल्याला डिटेल्स माहिती नसेल तर आपण बिझनेस करू शकत नाही आणि मराठी माणसांना हे करायला तेवढं स्टेबल होणं शक्य होत नाही. त्यामुळे देखील मराठी माणूस मागं पडतो आणि मराठी माणूस बिझनेसमध्ये सक्सेस होत नाही. परंतु मला असं वाटतं जे आपण करतो त्याला नक्कीच तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट देणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना आपण सपोर्ट करूया. ज्याप्रमाणे तुम्ही इतर मैत्रिणींना सपोर्ट करता त्याचप्रमाणे सपोर्ट करा. सुंदर आणि छान colleaction नेहमीच मी तुमच्यासाठी घेऊन तर येणार आहेच, परंतु एक मराठी माणूस पुढे जातोय यासाठी नक्कीच सपोर्ट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मैत्रिणी आपल्या सेल रेटमध्ये सहभागी होतील आणि त्याचं बक्षीस त्यांना भेटून जाईल. त्यासाठी जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत ही लिंक शेअर करा आणि तुम्ही जास्तीत जास्त मैत्रिणींच्या स्टेटसला देखील ही लिंक ठेवू शकता. त्याचबरोबर प्रत्येकाने आपल्या आपल्या स्टेटसला ठेवा आणि मैत्रिणीला इन्व्हाइट होण्यासाठी सांगा. आपल्या कलेक्शनवरती छान आणि सुंदर अशी कमेंट करा, त्या आपण कमेंटचा नक्कीच विनर काढूया. आजचं colleaction तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते कसं वाटलं ते सांगा. त्याचबरोबर मी जो विषय मांडला तो तुम्हाला कसं वाटला ते देखील सांगायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया उद्या छान आणि सुंदर असं कलेक्शनसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.